आजचा दिवस तसा बऱ्यापैकी कल्लोल माजवतच सुरू झाला होता चहोबाजूनी होणारा निरनिराळ्या जातीच्या पक्ष्यांचा वातावरण वातावरणातील जिवंतपणा स्पष्ट करत होता पसरवलेल्या पसर आपल्या फांद्या हलवत बहुतांश डेरेदार वृक्ष त्याप्रसंगी आपणही या जीवनसृष्टीचा एक भाग आहोत असेच काहीशे दर्शवित होते चिंच फन्नस आंब्याची झाडे आपल्या अगणित अशा लवलवित फुटलेल्या पानांचा सळसळाट सर करत त्या निर्मितीशी निर्मितीशी आपल्या परीने जुळवून घेण्याचा प्रयत्न करीत होती दूरच्या एका कोपऱ्यात विरळ वाटलेल्या विरळ वाढलेल्या बोरीच्या झाडाखाली तीन चार सांबर हालचाल करत दिसत होती पुढचे पाय वर करून आणि दोन पायावर उभे राहून त्यातले एक सांबर बोरीचा पाला खात होते जमिनीच्या निसर्गनिर्मित दगडी बांधाला खाली लागूनच असलेला ओढा पूर्णपणे सुकलेल्या अवस्थेत होता पावसाळ्याशिवाय तो कधी ओला होण्याची कसलीच शक्यता वाटत नव्हती अनायासे आता उन्हाळा असल्या कारणाने तो तसाच भक्कास वाटत होता बांधालगतच्या झाडाची सुकलेली पाने तुटक्या फांद्या आणि दगडगोट्यांचा अधिकाधिक सहवास लाभलेल्या दगडगोट्यांचा अधिकाधिक सहवास लाभलेल्या त्या ओढ्या शेजारीच दोन भली मोठी वारुळे होती ओढ्यातल्या सुकलेल्या पाला पाचोळ्यावरून एक साप सळसळत सर जात असल्याने अवतीभवती बीळ असण्याची ही दाट शक्यता होती त्या परिसराच्या अगदी उजव्या अंगाला आपल्या बोटावर मोजता न येण्या इतक्या फांदा फांद्या खोलून एक विस्तीर्ण पिंपळ जणू काही तो तिथला राजाच असावा असा दिमाखात उभा होता हो राजच असावा तो कारण काही काळ त्याच्याकडे एकटक पाहित त्रा, पाहत राहिले की लक्षात आले लक्षात आले असते की त्याची रचना एखाद्या विलक्षण आत्मविश्वासाने भरलेल्या योद्ध्यासारखीच होती भला मजबूत खोडाचा पाया रुबाबदार बुंदा मजबूत आणि दाढीच्या दाटीच्या फांद्या त्यावर एका नजरेत न ना सामावणारी भडक हिरवी पाने जमिनीवर दूरपर्यंत पसरलेल्या त्यांच्या सावलीमुळे कदाचित त्यांच्या सावलीमुळे कदाचित आपण इतरांवर दाखवत असलेली कृपा त्याच्या एटीतून स्पेशल स्पष्ट होत होती त्याच्या सावलीखाली दोन रानकुंबडे गस्त घालत असल्याप्रमाणे फिरत होते काहीशा अंतरावर असलेल्या एका धाकट मुंगुसाची बारीक नजर त्यातल्या एका क्रुश रानकोंबड्यावरती होती त्या मुंगुसाने आपल्या हालचालीतून अजून आपली उपस्थिती दर्शवली नव्हती तो वाट पाहून होता एका क्षणाची अनिमिष नेत्रांची अनिमेष नेत्राने एखाद्याने ते संपूर्ण दृश्य पहावे आणि पहावेच काय पण त्या सभोवताल सभोवताली सुरू असलेल्या घडामोडीचा निसर्गाच्या कलाकृतीचा त्याच्या आविष्काराचा संबंध आस्वाद घेत पाहत ऐकावे आणि तृप्त होऊन जावे असा विलक्षण नजारा तो इतक्यात धप्प असा आवाज येऊन जमिनीवर काहीतरी पडले ओढ्याच्या पलीकडे असलेल्या ओढ्याच्या पलीकडे असलेल्या जांभळीच्या झाडावरून खाली झेपावलेल्या तिने दुसरी झेप थेट त्या ओढ्यात घेतली वातावरणातील त्या बदलाने झाडावरील पक्ष्यांच्या आवाजातही बदल जाणवले तू तू तरी जांभळीच्या झाडापास असलेले पक्षी किलकिलाट करत भुरकून उडू लागले कर, कर कर त्या सुकलेल्या पालापाचोळ्याचा आवाजही त्या सुकलेल्या पालापाचोळ्याचा आवाजही त्या पक्ष्यांच्या आवाज इतकाच ती उरतीने पण क्षणभुंगार असल्यासारखा काही अवधीसाठीच झाला ओढ्यातल्या सापाला अचानक मार्गात अडथळा आल्याने धोक्याची जाणीव झाली म्हणून त्याने थपकून सावध पवित्रा घेतली म्हणून त्याने थबकून सावध पवित्रा घेतला तिची तिसरी झेप ओड्याच्या अलीकडच्या पिंपळाच्या झाडापाशी होती आणि गस्तीचे रानकोंबडे फडफडत उड्या मारत इकडे तिकडे पांगले पांगलले त्यांच्यावर डोळा ठेवून असलेले मुंगोस आपल्या चेहऱ्यावर मक्क भाव ठेवून गमावलेल्या संधीने खिन्न उदासीन झाले एका अल्पेशा अवतीतच अवधीतच संबंध परिसरातील देखाव्याचा अर्थ बदलला होता ती झरझर पिंपळ्यांच्या झाडावर चढली मागून पुन्हा तोच ओढ्यातल्या पाला पाचोळ्याचा आवाज यावेळी काहीसा अधिक प्रमाणात जाणून बुजून केल्यासारखा ओढ्यातल्या सापाने एव्हाना तिथून हलण्याची तसदीही घेतली नव्हती वा तो काही कळत नसल्या कारणानं तो काही कळत नसल्या कारणांना डिम्ब निष्क्रिय होऊन थांबलेला आणि पुढच्या क्षणाला तोही पिंपळाखाली काळाप्रमाणे उभा होता हो काळाप्रमाणेच काळ्या तोंडाचं वानर चेहऱ्यावर सभोवत आली मातकट गडत रंगाचे दाटकेस त्या काळ्या चेहऱ्यामध्ये बटबटीत बत हिरवे पिवळे डोळे मजबूत बांधा आणि दनकट शरीरयष्टी त्यामुळेच हुकुमत गाजवणाऱ्या मनोवतीचा मनोवृत्तीचा तो काळा वानर काळच तो आज तिच्यासाठी काळ बनून आला होता ती मादी वानर पिंपळाच्या झाडांच्या शेंड्यावर पोचली होती आपल्या उराशी घेतलेल्या पिल्लाला सावरत खाली पाहत होती मंगापासूनच्या धावपोळीमुळे ती काहीशी थकलेली वाटत होती तिच्या काही दिवसापूर्वीच जन्मलेल्या पिल्ल्याने तिला घट्ट पकडलेले होते ते पिल्लू बिचारी चांगलेच भेदरलेले दिसत होते आणि त्याची माता त्याला कौटाळून गोंजारत होती पण तिचे तपकिरी रंगाचे डोळे मात्र अजूनही पिंपळाखाली उभ्या असलेल्या त्या काळाकडे होते पिंपळ्याच्या दाट पानांच्या अदल्यामधल्या चिंचोळ्या पोकळ्यातूनही त्या दोघांची नजरा नजर झाली तो काहीसा सुस्त झाल्याचा आविर्भात दिसला तिला शेणभर वाटले की आता तो आपल्या मांगे येण्याची काही चिन्ह दिसत नाही परंतु पुढच्याच घटल केला तिला वाटत असलेली शक्यता धुसर झाली आणि काही शेणाच्या उसंतीनंतर तो काळ पिंपळ्याच्या त्या विस्तीर्ण झाडावर चढण्यास झेपवला आता मात्र तिचे दहा दनानले आज हा काळ आपला पिच्छा सोडणार नाही याची पुरेपूर जाणीव तिला झाली होती आणि मग ती पळण्यासाठी इतर मार्ग धुंडाळू लागली डोळ्यांची पापणी लवते न लवते तोच त्या पुरुषाच्या पसरलेल्या फांद्याच्या या शेंड्यावरून त्या शेंड्यावर असे करत ती डाव्या बाजूच्या डहाळीपर्यंत येऊन पोचली मागे पावे तर तो उपल्याही त्याच मार्गक्रमाने तिच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्नात असलेला त्याच्या डोळ्यात एखाद्या खविसाप्रमाणे कौर्य झळाकून झळाळून दिसत होते तिने समोर पाहिले सहा सात फुटावर बाजूच्या झाडांची फांदी होती पोटाशी असलेल्या पिल्ल्यासोबत उडी मारणे काहीसे धोक्याचे वाटत होते परंतु तिथेच थांबणं त्याहूनही अधिक घातक होते विचार करायला जितका वेळ खर्चिक पडेल तितके आपण अजूनच मरणाच्या गर्तेत अडकू असे काहीसे तिच्या मनात आले होते असावे बहुधा कारण तिने स्वतःला संपूर्ण बळांशी पुढच्या झाडाच्या दिशेने झोकून दिले होते पानांचा सळसळाट होत गेला आणि ती जीवांच्या आकातानी या झाडावरून त्या झाडावर झेप घेत पळत सुटली होती मागून येणाऱ्या काळाची चाहू तिला पळण्यासाठी अजूनच बळ देत होती पळता पळता मानवी वस्तूच्या अगदी जवळच्या शेतापाशी ते येऊन पोचली आणि आता आपण त्या काळांच्या तावडीतून सुटणार नाही या कल्पनेने ती पूर्णपणे भेदरलेली होती ती पोचली त्या ठिकाणाहूनही मनुष्यवस्ती अगदी हाकेच्या अंतरावर होती पण महादेवानं जिथे उभी होती तिथपासून ते त्या वस्तीपर्यंत एकही झाड नव्हते फक्त मोकळ्या जमिनीशिवाय तिथे बारीक सारीक झुडपे ती सुद्धा एकमेकांपासून अंतर ठेवून होते वाढली होती समोरच्या पन्नास साठ फुटापर्यंत फक्त भाग पडलेल्या शेत जमिनीच्या फटी होत्या आणि त्या मैदानी सदृश्य जागेवर पाठी मागून येणारा काळ तिच्यापर्यंत घटकाभर आधीच पोहचू शकत होता त्याची क्षमता अर्थातच तिच्याहून अधिक होती त्यात तिच्या तिचे पिल्लूही होते पिल्ल्याची फिकीर नसती तर तिने कधीच त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला असता पण आता पळून फायदा नव्हता आणि तिने निश्चय आणि तिने निश्चय केला मांगे वळून येणाऱ्या काळाकडे जळजळीत नजरेने पाहून तिने पिल्ल्याला हातात घेऊन आपल्यापासून मांगे काही अंतरावर ठेवले समोरून येणाऱ्या नर वानर ती थांबली हे पाहून काहीसा चेकालला आणि आता तो लयबद्ध हालचाली करत तिच्या दिशेने धावू लागला त्याची शेपटी कधी डावीकडून उजवीकडे पुन्हा उजवीकडून डावीकडे नाजत होती आणि तो काळ तिच्यापर्यंत अवघ्या वीस एक फुटावर येऊन पोचला होता जे होईल ते होईल असे मनात आणून ती त्याच्याशी दोन हात करण्यास सुसज्ज सज्ञ झाली होती जोरजोरात भुंकण्याचा आणि मध्येच विवळण्याचा आवाज करत पश्चिमेकडून पाच सहा कुत्र्यांचे टोळके त्यांच्या दिशेने धावत येत असलेले त्यांना दिसले काळ्या वानेराने त्या कुत्र्यांना पाहून नाईलाजाने आपली पावले मागे फिरवली परंतु त्याचे लक्ष तिच्याकडे होतेच तिनेही वेळ वाया न घालवता पिल्लांना लगबगीने पोटाशी कवटाळले आणि मनुष्य वस्तीच्या दिशेने धाव घेतली मागे जाण्याचा प्रश्नच नव्हता कारण हे कुत्रे तिच्या मागावर येणारच होते आणि जरी त्या कुत्र्यापासून वाचले तरी तो नर वानर तिला सोडणार नव्हता कदाचित हे कुत्रे विचलित कदाचित हे कुत्रे विचलित होऊन त्या काळ्या नराच्या मागे जातील आणि आपण वाचू वाचून जाऊ असे तिला वाटले इतक्या वेळाने काहीतरी चांगले होईल या भाबडे आशेने तिला थोडं ह्यास वाटलं पण पण तिचं नशीब आज तिला अजिबात साथ देत नव्हतं त्या कुत्र्यामधला काळसर मोरक्या तिच्या दिशेनेच फिरला आणि कसलाही विचार न करता सुसाट तिच्यावर धावून गेला तिचा पाठलाग करताना त्या काळ्या कुत्र्यांच्या काना केस एखाद्या नटासारखे हवेत उडत होते काळ होय काळ तिच्या मागे लागला होता फक्त या वक्ताला त्याने आपले रूप बदललेले होते काळ्या कुत्र्याच्या मागोमाग इतर कुत्रेही तिच्या दिशेने कुच करू लागले आता प्रसंग अधिकच धोकादायक होता ती कशी बशी धावत मानवी वस्तीत घुसली आणि इकडे तिकडे पाहत धावत पळत सुरक्षित जागा शोधू लागली साधारण वीस एक घरांची एका खेळेगावातील ती एक, एक छोटीशी वाडी होती काही पत्रांची सुशिक्षित असलेली घरे वगळता इतर घरे कौलारू होती लहान सहान मुले आपल्या खेळात मशगल असतानाच तिथे आलेल्या वानरच्या अस्तित्वाने त्यांची घाबरगुंडी उडाली आणि एकच गळका झाला बायका माणसे त्या गोंधळाने गडबडून बाहेर आले मागून येणाऱ्या कुत्र्यांचा आवाज आता अगदी तिच्या कानाजवळ आला रस्त्यावरचे दगडधोंडे तुडवती जीवांच्या आकांताने पळत होती आणि बाहेर पडलेली माणसेही तिला अधिकच गोंधळत होती त्या गडबडीतच कशी बशी तिला एक सुरक्षित जागा दिसली सुरक्षित जागा दिसली आणि दोन चार झेपती ती मादिवानर कोपऱ्यातल्या एका घराच्या पत्र्यावर पोचली ते घर तसे चांगले पंधरा फूट उंच तरी होते आणि तिथे आता ही होते। ती कुत्र्यांपासून सुरक्षितही होती हाताशी आलेलं सावज निसटल्याने पापड झालेले ते कुत्रे गुरगुरत जोर जोरात भुंकू लागले होते तो काळ्या तर निकराने उड्या मारत त्या घराच्या पत्रापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत होता पण ती जागा त्यांच्या आवाक्याबाहेरची वाटत होती पण काही क्षणात महादिवा वानर समजून चुकली की पत्र्यांचे असले तरी ते घर जुन्नाट होते आणि त्या जागेच्या मजबूतीची कुणीही शाश्वती देऊ शकले नसते आणि त्या जागेच्या मजबूतीची कुणीही शाश्वती देऊ शकले नसते थोडा दम खाऊन इथून निघण्याचा मार्ग शोधावा म्हणून ती शांतपणे कुशीतल्या पिल्ल्याला धीर देतं आजूबाजूला निहाळू लागली पण तितक्या त्या पत्रांच्या एका टोकाला अगदी तिच्या पाठमोऱ्या बाजूने त्या काळ्या कुत्र्यांचे मुंडके वर डोकावत असलेले तिला दिसले अवघडलेल्या स्थितीत तो काळा कुत्रा कसा बसा वर चढू पाहत होता पण त्यात त्याला त्या काही प्रमाणात यश प्राप्त होत होते आता मात्र तिच्या सहनशक्तीचा अंत झाला होता आणि पिसाळून ती त्या कुत्र्यांच्या अंगावर चालून गेली चौताळलेल्या अवस्थेत तिने कुत्र्यावर झडप घातली चौताळलेल्या अवस्थेत तिने कुत्र्यावर झडप घातली आणि पत्रांच्या त्या भागातल्या पानाच्या तुकड्याचे मोडकळीस आलेले अवशेष खाडकन आवाज येऊन आत घरात पडले आणि तक्षणी मादीवानर आपला पाय त्यामधले त्यामधल्या पोकळीत अडकून बसली तिच्या बाहूच्या फटक्याने तो काळ्या कुत्रा घसरून खाली पडला खरा पण या क्रियेचा परिणामस्वरूप तिला बसलेला झटका आणि न सावरता येण्याजोगा तोल इतक्या तीव्रतेने सुटला की त्या काळ्या कुत्र्यांचा मागून तिच्या त्या काळ्या कुत्र्याच्या मागून तिच्या कुशीतलं पिल्लू पंधरा फूट उंचीहून खाली आळदळ खाली पडल्या पडल्या आधीच अर्धमेल्या झालेल्या त्या पिल्ल्यावर इतर जमा झालेले कुत्रे तुटून पडले पण एक दोन सेकंदाच्या अवधीतच तो काळा कुत्रा उठून त्यांच्या अंगावर धावून गेला बाकी कुत्र्यांना बाजूला पिटाळत त्याने ओरबाडून त्या वानर पिल्ल्यांचा त्याने ओरबाडून त्या वानर पिल्ल्याला जबळ्यात घट्ट पकडले वानर पिल्ल्याची केविलवाणी धडपड पाहण्या योग्य निश्चितच नव्हती काळा कुत्रा आसपास नजर फिरवत त्या पिल्ल्याला फरफटत तिथून लांब घेऊन जाऊ लागला त्याच्या मागे उरलेल्या कुत्र्यांचे लंडाबळही निघाले हा सगळा प्रकार पाहताना वर पत्रावर मादी वानराचं काळीज तुटू तु, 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 तुट तुट तुटत होतं अडकलेला पाय सोडवताना तिची झालेली दमछाक स्पष्ट दिसत होती आणि नेमके तिच्या पिल्ल्यांची वाताह झाल्यानंतर तिच्या पायाचा सुटका झाली परंतु तोपर्यंत त्या बिचाऱ्या पिल्ल्यांची हालचाल बंद झालेली तिने पाहिलेली होती आतापर्यंत बचावासाठी केलेल्या प्रयत्नाचं हे फळ मिळालं होतं तिला आपलं पिल्लू गमवल्याचं अपार दुःख तिच्या चेहऱ्यावर दाटून आलं होतं पण नेते पुढे तीही हतबल होती खिन्न मनाने तिने व खिन्न मनाने तिने वर आसमानाकडे पाहिले खाली माणसाचा गोंधळ अजून वाढला होता जवळच राहणारे काही लभानी देखील तिची खबर एकूण खाली जमा झाले होते चप्पल काटक अंगकाठीचे ते लभानी लोक लज्जेपुरत्या कपड्यांनीच जमले होते त्याच्या चमडीवर उन्हात भाजून काढल्याप्रमाणे त्यांच्या चमडीवर उन्हात भाजून काढल्याप्रमाणे काळ्या रंगाचा आरा बसलेला असावा वर पाहता पाहता तिला अचानक काही अंतरावर तो नर वानर दिसला मनुष्यवस्तीत येऊन काहीशा सुरक्षित अंतरावर असलेल्या झाडांच्या शेंड्यावर तो दात विचकत विजयोत्सव साजरा करत असल्यासारखा तिला दिसला तिच्या मनातच सुडाची भावना पेटली पण क्षणभरच तेथून निघायला पाहावं तर मंगाशी पत्रत अडकलेला पाय जायबंदी तर मंगाशी पत्रत अडकलेला पाय जायबंदी असल्याचे तिच्या लक्षात आले होते सुडाच्या विचारावर मायेच्या भावनांनी मात केली आपल्या पिल्ल्यांची विरह वेदना तिला सुन्न करून गेली अंग तिथेच टाकून तिने निष्क्रियता स्वीकारली आणि तिच्या नकळत अथवा तिला चाहूल लागली असावी कुणास ठाऊ तिला चाहूल लागली असावी कुणास ठाऊ थपकतच काहीच आवाज न करता वर चढून मागून आलेल्या एका लमान्याच्या हाती ती लागली तिने अजिबात प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला नाही त्या काळ्या लबाण्याने एक... त्या काळ्या लबाण्याने एक दोन हिसके देत तिचे शेपूर तिच्याच गळ्याभोवती गुंडाळून करकचून फास पक्का केला आणि शेवटच एखाद दुसरं कन्न तिच्या मुखातून बाहेर पडलं दूर झाडावरून पाहत असलेला काळा नरवानार कुस्तीत नजरेने त्या दृश्याचा आस्वाद घेत होता लांबून रक्ताने माखलेला जबडा हलवत काळा कुत्रा ही असुयेने त्या दिशेने पाहत होता त्या दोघांची नजर तिथे एकत्र एक येऊन मिळत होती त्या त्रिकोणाच्या मुख्य बिंदूवरती काळा लि समोर पार समाधानाने खांद्यावर तिचं धूळ घेऊन चालला होता काळानं या घडीला पुन्हा रूप पालटून आपलं इप्सित साधलं होतं तर मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली कथा आवडल्यास लाईक ला, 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 कमेंट शेअर करायला विसरू नका तसंच चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद भेटूया पुढच्या कथेमध्ये